या दाते जे आहेत त्यांचा या ठिकाणी आभार मानूयात.
हॅलो.
लाकडी गाडा.
धन्य माता पिता तयाच्या म्हणण्यापेक्षा दोघांचे वडील, एक आपला संजय राम सिंगची नात नात आहे बबलू, तिचे वडील सुद्धा दारू पितात. आणि विशेष म्हणजे मुलगा हिरामन भाऊ कचऱ्यातला, त्याचा मुलगा, दोघांचेही वडील दारू पितात. याला धन्य माता पिता तयाच्या म्हणण्यापेक्षा आपले गुरुजी शाळेत साळुंके सर बिलालीहून आलेले आहेत, यांनी येणाऱ्या पंधरा ऑगस्ट पासून जे विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे असं आजपर्यंत कुठल्याही शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडवलेलं नाहीये.
ताप मारे यो, ताप मारे, ताप मारे ओ.
आ? हॅलो, ते दारू सोडायचा तुमचा विषय येतो, परंतु असे मुलं घडवणं हे माता पित्याकडून घडत नसलं तरी आपल्या शिक्षकांनी आपल्याला आपल्या पुढे आदर्श ठेवलेला आहे. तरी अशा शिक्षकांना मी त्रिवार नमन करतो. जय हरी माऊली.
खूप छान, खूप सुंदर. तुम्ही कितीही पराक्रमी असा, परंतु पाठीवर शाबासकीची थाप देणारा या जगामध्ये जर असेल तर तुमच्या पुढे धन, दौलत, श्रीमंती या सर्व भौतिक गोष्टी कसपटा समान मानायला हरकत नाही. असे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन कायम राहील, ग्रामस्थांचं मार्गदर्शन कायम राहील आणि ही मराठी शाळा पंचक्रोशीमध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये सुद्धा नावारूपाला येईल. आजही मराठी शाळेमध्ये हे विद्यार्थी चांगल्या प्रकारचे शिक्षण घेत आहेत, परंतु कुठेतरी या विद्यार्थ्यांना मोठं व्यासपीठ, त्याचप्रमाणे मोठी संधी उपलब्ध करून देण्याचा मनात विचार आला आणि पहिली सुरुवात या गावात नाम संकीर्तनाच्या सप्ताहात सहभाग घेऊन झाली. या गावकऱ्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं मी आभार मानतो. दादासाहेब यशवंत पोपट पाटील यांनी देखील पन्नास रुपये या चिमुकल्यांना दिलेले आहेत. त्यांचे सुद्धा शाळेच्या वतीने मी आभार मानतो. बघा, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे.